नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. विधानसभा निवडणुकीसाठी जालना येथील निवडणूक प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. आज कर्मचाऱ्यांना व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनचं वाटप करण्यात आलंय. जालना जिल्ह्यात पाच विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. जालना जिल्ह्यात एकूण सतराशे पंचावन्न मतदान केंद्र असून जिल्ह्यात एकूण सोळा लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. मतदान प्रक्रियेसाठी जवळपास सात हजार नऊशे सतरा कर्मचारी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी नियुक्त केले आहेत. दरम्यान मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी यासाठी जालना जिल्ह्यामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. चार हजार कर्मचारी, अधिकारी आणि होमगार्ड यांचा तगडा बंदोबस्त जालना जिल्ह्यात तैनात करण्यात येणार आहे. त्यामध्ये पंचवीसशे कर्मचारी, अधिकारी, चौदाशे होमगार्ड, नऊशे बाहेर जिल्ह्यातून मागवलेले कर्मचारी, अधिकारी आणि जवळपास S R P F, B S F आणि रेल्वे विभागाच्या मिळून एकूण सात कंपन्या जिल्ह्यामध्ये तैनात असणार आहेत. कालीचरण महाराज यांनी मनोज जरांगे पाटील यांना राक्षस संबोधलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी कालीचरण महाराजांचा चांगला समाचार घेतलाय. आरक्षण आणि बाबांचा संबंध काय येतो? बाबांनी आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे, बाबांचं हे काम नाही. आरक्षण काय, त्याचा शब्द देशी पिल्यासारखा आहे, त्याचे डोळे कसे तरी झाल्यासारखे दिसतात, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी कालीचरण महाराज यांच्यावर टीका केली आहे. पाहूयात.
आता एक आंदोलन सुरू झालं तर माहिती आहे का तुम्हाला, हिंदू हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचं, अशी हवा होती त्या आंदोलनाची, अशी हवा.
लाखो लोक मुंबईत. मला टेन्शन कायचं माहित आहे का? हे चौथीन कुठीन जातीन कुठे, कोणाला कशाची बोळखायला केसाची असते की तसं मला टेन्शन येतं, येईना आता जाव कुठं, येणार सारे येईलच आहे. मग घुसला त्याचा नेता थळग्यावर चादर चढवायला. म्हटलं अरे चादडला निघाला रे हा. काही नाही, काही जाती भातीच्या आरक्षण फारक्षणाच्या गोष्टी नाही, हिंदुत्व तोड्यासाठी निघालेले राक्षस आहेत, राक्षस. किती मोठा ड्रॉबॅक आहे हिंदू लोकांचा पहा. जातीचं नाव घेतलं की एकदम एकीभूत, पण धर्माचं नाव घेतलं की अ आपणच काय ठेका घेतला का?
बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय? ठीक आहे, त्यांना लय वाटतं बाबा काहीतरी म्हणलं ते. मी रात्री आता बरंच बघितलं, मला टाइम नव्हता. ते बाबा ते रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षसाची, मी कुठं हा असंच करतो, मी तसंच करतो, काय आणखीन बरंच सांगितलंय बाबा त्यांनी बाबांनी. ही बाबाचा विषयच नाही ना. बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे. सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत महंतांनी टाकलं पाहिजे. आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे. हे बाबांचं काम आहे. बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा देशी पेल्यासारखा, त्याचं डोळे आणि ते कसं कोण झालेलं असे बुडुंग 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 बा त्याचा बाबा तू हा तू काय विचित्र प्राणी आहे ना तू, तू कोणचा बाबा आहे? तेच आहे ना हो डोंगरावर उभा तू, ते हात असं करतो बुडुंग बुडुंग.
भेटायला येत असतो. त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून.
भारताचं विद्यापीठ रमाई या महाकाव्य ग्रंथाचे प्रकाशन प्राचार्य सुनंदा तिडके यांच्या हस्ते कवयित्री रेखा गतखणे जाधव यांच्या राहत्या घरी करण्यात आले. राज्यभरात एकाच वेळी या महाकाव्य ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. भारताचं विद्यापीठ रमाई या महाकाव्य ग्रंथाचे प्रकाशन प्राचार्य सुनंदा तिडके यांच्या हस्ते कवयित्री रेखा गतखणे जाधव यांच्या राहत्या घरी जालना येथे करण्यात आले. या कार्यक्रमाला प्राचार्य सुनंदा तिडके, रेखा गतखणे जाधव, तन्वी बोंडारे, शुभांगी खोजे, मनीषा कामठेवाड, श्रद्धा देशमुख, शीतल ढोक, शारदा गाडेकर, कुणाल किरणकुमार जाधव, अक्षय देशमुख आणि सोलाट आदींची उपस्थिती होती.
संजय शिरसाट यांनी अंतरवाली सराटीत येऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. अंतरवाली सराटीत दोघांमध्ये काही काळ चर्चा देखील झाली. उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरसाट यांनी अचानकपणे अंतरवाली सराटीत जरांगेंची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. शिंदेच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. संजय शिरसाट यांनी अंतरवाली सराटीत येऊन मनोज जरांगेंची भेट घेत त्यांच्यासोबत काही काळ चर्चा देखील केली आहे. उद्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असून निवडणुकीच्या तोंडावर अचानकपणे संजय शिरसाट यांनी मनोज जरांगेंची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळातून चर्चांना उधाण आले. विधानसभा निवडणुकीच्या आदल्या दिवशी शिरसाट यांनी अचानक अंतरवाली सराटीत जरांगेंची भेट घेतल्याने या भेटीला मोठं महत्त्व प्राप्त झालंय.
काय भेट होती, काय चर्चा नेमकी?
नाही, निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्ये आम्ही सुद्धा व्यस्त होतो, पण मधल्या काळात जरांगे पाटलांची तब्येत ठीक नव्हती, त्यांना सलाईन लागलं होतं. आज थोडा वेळ मिळाला आहे म्हणून त्यांची सदिच्छा भेट घेतली. जरांगे पाटलांचा माझा संबंध अत्यंत स्नेहपूर्वक आहे, मैत्रीचा आहे, म्हणून आपल्या माणसाला भेटण्यात मला वाटतं मला तो आजचा वेळ मी त्यांच्यासाठी दिलेला आहे.
पण जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा झाली.
मग मी आमच्या सम राजकारणाव्यतिरिक्त सुद्धा किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही विषय असतात, त्याची चर्चा केली. मित्रत्वामध्ये बाकी विषयावर आम्ही चर्चा करत नाही, परंतु थोडा बहुत जी काय राजकारणावर चर्चा होते, काय चाललंय महाराष्ट्रातलं वातावरण कसं आहे, कोण कसं आहे, त्यांना त्याच्याशी राजकारणाशी त्यांचा संबंध नसल्यामुळे ते जास्त त्या विषयावर खोलात जात नाही. परंतु एकंदरीत प परिस्थितीबद्दल आम्ही एकमेकाशी चर्चा केली, बाकी इतर विषय नव्हते. एक मित्र म्हणून मी त्यांना आवर्जून नेहमी विचारपूस करत असतो, भेटत असतो आणि आज वेळ होता म्हणून त्यांना मी भेटायला आलो होतो.
तर अंबादास दानवेंनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्यामध्ये ब- तुमच्या प- फोन फोनमुळं प- पैसे प- चा विषय संपलेला आहे आणि पैसे पोलिसांनी सोडले असा आरोप केला.
काय माहिती काय, माझ्या मतदारसंघामध्ये अफवाचं पीक हे उठवायचा प्रयत्न करतात. त्यांना त्यांचा पराभव दिसतोय, त्यांना माहिती आहे की आपला पराभव होणार आहे. मग मी पैसे पाठवले, ह्यांनी पैसे पाठवले, चौकशी पोलीस करतील ना, त्यासाठी ट्विट करून सांगायची गरज काय? पोलिसांना त्यांचं काम करू द्या, जो काही जो काही त्यात आरोपी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
काल फडणवीस यांनी राहुल गांधींना थेट अ, महाराष्ट्र एक नंबरला कसा गेला याबद्दलची एक अ, सविस्तर माहिती दिलेली, म्हणजे राहुल गांधीचे अ, जे काही इथं अ, गुंतवणूक नाही आहे याबद्दलचा जो काही विषय होता त्यांनी तो केला.
देवेंद्र फडणवीसनी जे काही चार्ट दिलेला आहे, रिअलिस्टिक काय, तुम्ही आरोप प्रत्यारोप करताना तुमच्याकडे पुरावे नाहीत, परंतु त्यांनी पुराव्यानिशी सांगितले की महाराष्ट्रामध्ये किती गुंतवणूक आली आणि महाराष्ट्र एक नंबरवर यावा हा प्रयत्न सतत सर्व पक्षाचे नेते करत असतात. म्हणून आम्ही राज्यकर्ते म्हणून आमची ती भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न कसा केला याचं स्पष्टीकरण त्यांनी दिले. आरोप करून लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे.
तर काय म्हणाल एकंदरीत आता काही तास राहिलेले आहेत मतदानाला, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महायुती महाविकास आघाडी एकमेकांना भिडले, काय दिसतंय तुम्हाला?
नाही, महायुतीची सत्ता येणार, नक्की महायुतीची सत्ता येणार आहे. महाराष्ट्रातलं वातावरण एवढं चांगलं आहे, प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या भागातला विकास हा महायुतीच्या काळात झालेला आहे. अडीच वर्षात जर एवढा विकास होऊ शकतो, एवढ्या योजना येऊ शकतात, सर्वसामान्यांना दिलासा मिळू शकतो, तर हे सरकार आणखीन पाहिजे, हे सर्वसामान्यांची भावना आहे. आणि म्हणून महायुतीला निर्विवाद बहुमत मिळेल यावर आमचा विश्वास आहे.
Asian Championship for Players with डिसॅबिलिटीजमध्ये भारताला महाराष्ट्राच्या आदित्य आसाराम घुलेने ब्रॉन्झ मेडल मिळवून दिले. त्यांच्या या यशाबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक करण्यात येते. दहा ते अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान किर्गिस्तान येथील बिश्केक शहरात पार पडलेल्या एशियन चेस चॅम्पियनशिप मध्ये आशिया खंडातील Kazakhstan, Kyrgyzstan, Uzbekistan, Tajikistan, Vietnam, Bharat अशा विविध देशांमधून एकूण ऐंशी प्रत्येक देशातून निवड झालेल्या खेळाडूंचा सहभाग होता, ज्यामध्ये आदित्यने तिसरा क्रमांक म्हणजेच ब्रॉन्झ मेडल प्राप्त करून भारताचे आणि महाराष्ट्र जालना शहराचं नाव लौकिक केले. आदित्यच्या या कामगिरीमुळे राष्ट्रीय दिव्यांग बुद्धिबळ संघटनेचे V L Anand Babu, Bhaskaran M Chennai तसेच जालना जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष दयानंदजी भक्त, आदित्यचे कोच तथा जालना बुद्धिबळ संघाचे सहसचिव सतीश ठाकूर आणि कोच कृष्णा ठाकूर, मत्सोदरी कॉलेजचे शेळके आणि जालना बुद्धिबळ संघाचे सचिव प्राध्यापक रत्नाकर कुलकर्णी, सदस्य श्याम काबुलीवाले, गजानन जगताप, सुजल लोधी, संस्कार पवार, कारभारी शेरे, डिजिटल ऑर्बिटचे मकरंद शहापूरकर आदींनी आदित्यचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेस शुभेच्छा दिल्या. याबरोबर हे बातमीपत्र इथे संपलंय. पाहत रहा MCN news जालना. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एनआरजी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता एनआरजी ग्रुप इंडिया, जोहा प्लाझा, तोतला पेट्रोल पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव आणि सहाशे पन्नास. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज अठ्ठावीस ते चौतीस पर्यंत केवळ एक हजार पन्नास ला तीन pant. Armani big size pant छत्तीस ते बेचाळीस अगदी पाचशे नव्याण्णव रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज अठ्ठावीस ते छत्तीस, पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट चौदाशे रुपयांमध्ये तीन. कुर्ता सेट साडेतीनशे पासून ते एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत. कार्गो पॅन्ट सहा आणि सात पॉकेट केवळ नऊशे नव्याण्णव रुपयात. बेल्ट तीनशे पन्नास पासून, वॉलेट तीनशे पन्नास पासून, शूज आणि लोफर्स अगदी चारशे रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Malmadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क आठ एक चार नऊ एक सहा एक सहा एक सहा किंवा नऊ पाच नऊ पाच सात सात सहा नऊ नऊ नऊ. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता अकरावी, बारावी, नीट, जेई, सीईटी साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. दोन हजार चोवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, जेई, सीईटी मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता के सी सी बिल्डिंग, आझाद मैदान complex, S R P road, Jalna. संपर्क नऊ आठ दोन तीन सात सात तीन सात पाच तीन.